राज्यामध्ये अजित पवार विरुद्ध लक्ष्मण हाके असा वाद सुरू आहे. सातत्यानं लक्ष्मण हाके आरोप करतायत की अजित पवारांनी ओबीसींचे असतील किंवा इतर महामंडळ असतील ह्यांचा निधी रोखलाय आणि सातत्यानं ओबीसींवर अन्याय केला जातो.
माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर ज्या गोष्टी बोलतायत त्याच्यावरती माननीय अजित पवारांनी तात्काळ बैठक घेतली पाहिजे आणि ओबीसीच्या सर्व नेत्यांना बोलवलं पाहिजे आणि त्या बैठकीला माननीय मुख्यमंत्री अ, देवाभाऊ त्या बैठकीला उपस्थित पाहिजेत. सगळ्या प्रश्नांचे उत्तर तिथं मिळतील. जर निधी अडवला असेल तर अ, निधी सोडता येईल त्यांना, निधी अडवला नसेल तर त्यांना सांगता येईल. म्हणजे लोकांच्या मध्ये एकदम स्पष्टता येईल, त्याच्याबद्दल त्यांनी निर्णय घ्यावा.
सातत्यानं हाके हे वेगवेगळ्या प्रश्नावरती बोलतायत, मात्र अजित पवारांचे जे काही प्रवक्ते आहेत ते हाकेंवरती खालच्या भाषेवरती जाऊन त्या ठिकाणी टीका करतायत.
हे बघा, कोणी प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही त्याला उत्तर द्या ना. आपल्यावरती समजा माझ्यावरती एखादा आरोप झाला, मी पुराव्यानिशी त्याचं उत्तर दिलं पाहिजे. जर ओबीसीचं योजनांचे पैसे अडवले नाहीत असं जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मत असेल तर त्यांनी तशा पद्धतीनं क्लेरिफिकेशन द्यावं, महाराष्ट्राला सांगावं. लोकांच्या मनामध्ये याच्याविषयी शंका आहे तर त्याची शंकेचं निरसन करणं ही अ, त्या खात्याची जबाबदारी आहे, त्यांनी ते करावं, मग विषयच राहणार नाही.